हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे बंद घराचं बिल. बाबा, हे काय आहे? मी बँकेच्या पासबुककडे पाहत विचारलं. बाबा थोडेसे चकित झाले. काय? दर महिन्याला एक ट्रान्सफर जाते महादेव निवास नावाने. घर बंद आहे ना ते, मग बिल कशाचं? बाबांनी चष्मा नीट ठीक केला. अगं, तो जुना प्रॉपर्टी टॅक्स आहे. गावातलं घर आहे ना आपलं जुनं. त्यांचं उत्तर साधं होतं, पण त्यांचा आवाज थोडासा कापला होता. मला जाणवलं. मी काही न बोलता मान डोलव हलवली, पण त्या महादेव निवास या नावाने माझ्या मनात एक गाठ बसली. त्या घराबद्दल लहानपणापासून ऐकलं होतं. ते घर गावाच्या टोकाला आहे. मागचं अंगण वेलींनी भरलेलं, दारावर नेहमी कुलूप आणि आजी म्हणायची, तिथे कोणी राहत नाही. गेली तीस वर्षं ते घर बंद आहे. पण दर पण मग दर महिन्याला बिल कसं? बाबा इतकी काळजीपूर्वक पेमेंट का करतात? त्या रात्री मी आईला विचारलं, आई, हे महादेव निवासचं काय प्रकरण आहे? ती चुळबुळली, पण काही बोलली नाही. बाबा म्हणाले, प्रॉपर्टी टॅक्स आहे, पण दर महिन्याचं का? ती फक्त एवढंच म्हणाली, काही गोष्टी विचारू नकोस गं आर्या. प्रत्येक घरात काही बंद दारं असतात. ती उघडली तर घर कोसळतं. तिचा आवाज थरथरत होता. मी काही न बोलता तिच्याकडे पाहत राहिले. तिच्या डोळ्यांत भीती होती, अपराधही होता. दोन दिवसांनी मी ठरवलं, त्या महादेव निवासला जावंच लागेल. गाव आमचं मूळ गाव होतं, सातारा जिल्ह्यातलं एक छोटं खेडं. ती मी शहरात मोठी झाल्याने फारसं कधी गेली नव्हते. पण त्या दिवशी सकाळी ट्रेन पकडली आणि संध्याकाळी गावात पोहोचले. गाव ओसाड वाटत होतं. शेवटच्या टोकाला एक पायवाट होती, जिथे जास्वंदाची झाडं होती आणि पलीकडे एक मोठं घर, महादेव निवास. दारावर खरंच कुलूप होतं, पण आतून हलक्या आवाजात पंखा फिरल्याचा आवाज येत होता. मी थबकले. कोणी आहे का? मी हाक मारली. क्षणभर शांतता आणि मग आतून एक वृद्ध आवाज आला, कोण? दार उघडलं. समोर पांढऱ्या दाढीचा, झिजलेला कुर्ता घातलेला एक म्हातारा उभा होता. डोळ्यांत एक वेगळं तेज होतं, पण चेहऱ्यावर दुःख. मी आर्या.
माझे बाबा अनिल देशमुख. त्या नावानेच त्याचे डोळे लाल झाले. तो हळू आवाजात म्हणाला, तो अजून जगतो? मी थक्क झाले. हो, माझे बाबा आहेत ते. त्याने खुर्ची दाखवली. घरात फारसं काही नव्हतं. एक पलंग, जुना रेडिओ, काही औषधं आणि एक देवघर. मी बसले. तो काही क्षण शांत राहिला आणि म्हणाला, तो दर महिन्याला पैसे पाठवतो का अजून? मी थोड्या आश्चर्याने विचारलं. म्हणाले, हो. मग तो हलकं हसला. असं वाटतं तो अजूनही पश्चात्ताप करतो. मी विचारलं, आपण त्यांना ओळखता का? तो म्हणाला, ओळखतो. मी त्याच्यासाठीच जगतो आणि त्याच्यामुळेच मरू शकलो नाही. त्याने शांतपणे भूतकाळ सांगायला सुरुवात केली. तीस वर्षांपूर्वी गावात एक तरुण जोडपं राहत होतं, सुमित्रा आणि विनय काळे. दोघं एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे. पण विनयचा अपघात झाला आणि तो गंभीर जखमी झाला. त्यावेळी गावात नवीन इंजिनिअर आला, अनियर अनिल देशमुख, माझे बाबा. तो सुमित्राच्या शेजारीच राहू लागला आणि तिला मदत करायचा. विनय बरा होत असताना सुमित्रा आणि अनिल यांचं जवळचं नातं तयार झालं. विनयला याची कल्पना आली आणि एक रात्री तो आत्महत्याचा प्रयत्न करताना सापडला. पण तू मेला नाहीस, मी म्हणाले. तो कटू हसला. मेलो नाही, पण मरण्यासारखं जगतोय. विनय वाचला, पण त्याचा चेहरा अर्धवट जळाला. हात निकामी झाले. त्याने सगळ्यांना आपल्याच मृत्यूची अफवा पसरवायला सांगितली आणि अनिलने ती पसरवली. सुमित्राने नंतर अनिलशी लग्न केलं आणि ती विनयला त्या घरात ठेवून गेला. अनिल दर महिन्याला त्याचा खर्च पाठवतो, पश्चात्ताप म्हणून. मी निःशब्द झाले. माझ्या मनात वादळ चाललं होतं. म्हणजे माझे बाबा, माझ्या आईचा पहिला नवरा, अजून जिवंत आहे? तो मान हलवून म्हणाला, हो. आणि ती रोज माझ्या क्षमेसाठी देवाला प्रार्थना करत असे. माझ्या डोळ्यांत पाणी आलं. आपण त्यांना माफ केलं का? त्याचा आवाज थकलेला होता. माफ करायचं ठरवलं. बरं झालं असतं. पण आयुष्यभर तुटलेल्या अंगाने जगताना माणूस फक्त एकच गोष्ट शिकतो. अपराधापेक्षा मोठा श्राप असतो, जगणं.
मी परत शहरात आले. त्या रात्री जेवताना मी बाबांकडे पाहिलं. ते नेहमीप्रमाणे शांत होते, पण त्यांचा चेहरा थकल्यासारखा दिसत होता. मी विचारलं, "बाबा, तुम्ही महादेव निवासचं बिल आज भरलं का?" ते थोडं थबकले. मग म्हणाले, "हो, का?" मी शांतपणे म्हणाले, "त्या घरात जो आहे तो मरलेला नाही." त्याच्या हातातून चमचा खाली पडला. आईने थरथरत्या आवाजात विचारलं, "तू तिथे गेलीस?" मी फक्त मान हलवली. बाबा काही बोलले नाहीत. काही क्षणांनी त्यांनी पाणी प्यायलं आणि डोळ्यांत पाणी आलं. "त्या दिवशी मी त्याला मरू दिलं नाही, पण जगायला काही कारणही दिलं नाही. म्हणून त्याचं आयुष्य मीच सांभाळतो." आई रडू लागली. "आपण सगळं संपवलं असतं अनिल, पण तू मला नव्याने जगू दिलंस. त्याचं ओझं मी रोज घेते." मी दोघांकडे पाहत राहिले. अपराध आणि पश्चात्तापाचं एक विचित्र मिश्रण माझ्या डोळ्यांसमोर होतं. पुढच्या महिन्यात मी परत गावात गेले. विनयकाकांचे आरोग्य आणखी बिघडलेलं होतं. मी औषधं घेऊन गेले. ते हसले. "अनिलला सांग, आता बिल भरायची गरज नाही." मी चकित झाले. "का?" त्यांनी हसत उत्तर दिलं, "आज माझं आयुष्य संपलं असं समज. मी त्याला माफ केलं आणि त्याचं आयुष्य संपेपर्यंत मी त्याच्या मनात राहणार नाही." त्या रात्री त्यांनी प्राण सोडले. मी परत शहरात आले आणि बाबांना पत्र दिलं. ते वाचून बाबांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. "त्याने माफ केलंय," मी हलक्या आवाजात म्हटलं. बाबा थरथरत्या आवाजात म्हणाले, "पण मी स्वतःला नाही माफ करू शकणार, कधीच." काही महिन्यांनी महादेव निवास विकला गेला नाही, पण दारावर नवीन फलक लागला, श्रद्धा निवास. आई म्हणाली, "त्या घरात आपण लोकांसाठी वृद्धाश्रम सुरू करू." मी विचारलं, "का?" ती म्हणाली, "जे आपल्याला सोडून गेले त्यांचं घर पुन्हा जिवंत व्हावं म्हणून. कारण प्रत्येक अपराधाचं प्रायश्चित्त असतं आणि ते फक्त माणसाच्या माणुसकीनेच फेडता येतं." त्या घराचे दरवाजे आता कायमचे उघडले, पण त्या कुलपाचं ओझं माझ्या बाबांच्या अंतःकरणात कायमचं राहिलं. ही कथा एका अपराधाच्या सावलीत जगणाऱ्या माणसाची आणि त्या सावलीतून जन्मलेल्या पश्चात्तापाच्या माणुसकीची आहे. ती सांगते की कधी कधी माफी मिळते, पण शांतता मात्र मिळत नाही. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.